रामकृष्ण हरी, मी प्रिया. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझं सकाळचं रूटीन दाखवणार आहे, अगदी देवपूजापासून ते दुपारपर्यंतचं. तर इथे माझी मस्त अशी पूजा झाली. आज सोमवार आहे, माझा उपवास पण असतो, त्यामुळे मी सर्व देवपूजा पूर्ण देवबिव घासून छान पुसून घेते. आणि मी सोमवार हा पशुपतीनाथचा उपवास पकडला आहे. माझा हा तिसरा उपवास आहे. तर सकाळीच मी पूजेला जाऊन आले. त्यानंतर मग 7 वाजता पूजा माझी पूर्ण झाली. बाहेरचं पण पूर्ण आवरून घेतलं. आवरल्यानंतर वट्टा, जिने आणि झाडांना पाणी हे डेली रुटीन आहे माझं. म्हणजे सकाळी उठल्या उठल्या आंघोळ झाल्यानंतर पहिली मी देवपूजा बाहेरचं आवरून आणि मग स्वयंपाकाला लागते. त्याचप्रमाणे आता इथं सर्व आवरून झालं माझं, झाडांना मस्त पाणी बिणी घालून. त्यानंतर मग मी किचनमध्ये आले. आता किचनमध्ये डायरेक्ट मी, तुम्ही पाहिलंच असेल माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये की माझं वट्टा येते, तर मी आता डायरेक्ट तुम्हाला स्वयंपाकाचंच दाखवते आहे. तर सकाळी आज टिफिन आहेत 2, त्यामुळं मी भेंडीची भाजी आणि टिफिनला तुम्हाला तर माहिती आहे अशा कोरड्या भाज्याच द्याव्या लागतात, म्हणून मी आज भेंडीची भाजी आणि कोबी करणार आहे. तर रात्री छान अशी भेंडी धुवून ठेवली होती आणि आता सकाळी पुसून ठेवली आहे आणि लगेच कट करून घेतली आणि फोडणी द्यायला सुरुवात केली. फोडणी अगदी साधी सिंपल टाकली आहे. कांदा, मिरची, टमॅटो चुकून बोलले, हळद आणि थोडासा गरम मसाला, मीठ, अशी साधी सिंपल टिफिनला भाजी करणार आहे. भाजी होतेच तोपर्यंत पीठ मळून घेते आणि पीठ मळल्यानंतर मी पूर्ण असं क्लिअरली मळत नाही, थोडंसं ठेवते थोडं सेट होण्यासाठी. आणि भाजी झाली आहे इथं बऱ्यापैकी, तर ही पण काढून घेते आता आणि नंतर लगेच कोबीची भाजी करायला सुरुवात करते. पण माझं लक्षात नाही आलं, रात्री मी कोबीच्या भाजीसाठी डाळ आहे ना भिजत टाकायला विसरले आणि त्यामुळे सकाळी टाकली, त्यामुळे ती एवढी काही भिजली गेली नाही आहे. तर म्हटलं थोड्या वेळ अजून थांबावं, तोपर्यंत भांडी बिंडी सर्व आवरून घेतलं आणि मग भाजी चिरायला घेतली. तर इथे कोबीची भाजी चिरून झाली, तिचीसुद्धा तयारी केली. एक खाण्यासाठी आणि एक टिफिनसाठी ह्या भाज्या न्याव्या लागतात ऑफिसला. आणि तुम्हाला तर माहिती आहे ऑफिसला नेताना की तेलकट सांडू नये याची पण काळजी घ्यावी लागते, त्यामुळे अशा कोरड्या भाज्या नेणं खूप गरजेचं असतं. आणि शाळेतसुद्धा आरूला जास्त पातळ नाही, कोरड्याच भाज्या. मग तिला भेंडी दिली, ह्यांना कोबी दिली खाण्यासाठी, दोघांना आलटून पलटून. <laughs> तर इथे कोबीची भाजीसुद्धा सेम साध्या पद्धतीनेच केली आहे, हळद मीठ टाकून, कारण की तिखट सहसा आवडत नाही ह्यांना दोघांनासुद्धा, त्यामुळं अगदी आमच्या कोकणी पद्धतीप्रमाणेच नेहमी अशीच भाजी करते मी. आणि ती टेस्ट वेगळी, आपण कितीही केले तरी गावच्या कोबीच्या भाजीची चव येत नाही, हे मात्र खरं आहे. तुम्ही कितीही मसाले टाका पण गावची भाजी ही एकच नंबर लागते पंक्तीत. तर सेम तशीच करते मी कोबीची भाजी. तरी ते कोबीची भाजी टाकले, पीठ तुम्ही मगाशी पाहिलं असेल, आता ह्याला छान मळून घेते आणि मस्त सेट करून मग पीठ गोळा एक छान असा तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता, व्यवस्थित 5 मिनटं मळायचं, अगदी मऊसूत मस्त तेलामध्ये मळून घेतल्यानंतर छान सॉफ्ट पीठ होतं. आता मी चपाती लाटायच्या आधी काही गोष्टी फॉलो करते, म्हणजे पूर्वतयारी करते. तवा बारीक गॅसवर ठेवते जेणेकरून तवा पण बारीकसा तापत राहतो आणि इकडे गोळे करून घेते, म्हणजे एक एक चपाती लाटायला सोपं पडतं. आणि स्टेप बाय स्टेप असा स्वयंपाक मला सवय आहे, म्हणजे भाजी झाल्यानंतर निवांत थोडा उशिरा पीठ मळते आणि मग चपात्या करायला घेते. काही वेळा काय होतं, पीठ आपण लवकर मळून ठेवतो आणि मग ते पातळ होतं आणि लाटायला थोडासा प्रॉब्लेम होतो. तर मी एक अशी भाजी अर्धी झाली की मग पीठ मळून ठेवते, म्हणजे तोपर्यंत 15-20 मिनिटात पीठ खूप चांगलं भिजलं जातं. आणि सुरुवातीला गोळे करून घेतले आणि चपात्या लाटायला घेतले. आणि चपात्यांचा आता बऱ्यापैकी स्पीड वाढला आहे माझा, म्हणजे एक लाटताना एक शेकवताना असं बऱ्यापैकी स्पीड वाढलं आहे. कारण की पहिले आम्ही माणसं पण भरपूर आहेत, त्यामुळं सवय झाली पटपट लाटायची. आणि चपात्या करण्याची टेक्निक मी तुम्हाला मध्ये दाखवली होती. अगदी असे जर गोळे करून ठेवले ना तर आपली चपाती ही मस्त सॉफ्ट मऊसूत राहते आणि छान फुगतेसुद्धा. आणि रात्री जरी तुम्ही खायला गेलीत ही चपाती तरी मस्त अशी राहते ही चपाती. जर तुम्ही अशा पद्धतीने पीठ मळल्यानंतर आणि ते भरून ठेवायचे गोळे, म्हणजे ते चांगले व्यवस्थित भरले ना की चपाती पण छान फुगते तेलबिल भरल्यानंतर आतमध्ये गोळ्यामध्ये, आणि चपाती सॉफ्ट राहते. सांगायचा उद्देश हा. तर इथे मी चपात्या पटपट पटपट करून घेते, कारण की आरूच्या शाळेचा टाईम परत ह्यांचा ऑफिसचा जायचा टाईम सर्व एकसारखा येतो, त्यामुळं आधी स्वयंपाकच करून घेते आणि मग बाकीची कामं करून घेते. तर इथे माझ्या चपात्या बऱ्यापैकी आता होत आलेत, डायरेक्ट तुम्हाला आता झाल्यावरतीच दिसतील, कारण की थोडा व्हिडिओ पण मी खूप मोठा होत होता म्हणून फास्टली घेतला थोडासा, जेणेकरून जास्त मोठा झाला की व्हिडिओ बघायला पण थोडं हे होतं. तर इथे माझ्या चपात्या झाल्या आणि आता मी थोड्याशा उभ्याच ठेवल्या, जेणेकरून त्याचा गरम वाफा तुम्ही पाहालच आता, खूप गरम चपात्या मग आहे ना त्यांना घाम फुटतो डब्यात ठेवल्यावरती, म्हणून थोड्याशा अशा उभ्या ठेवते, जेणेकरून थोड्याशा थंड झाल्या की मग डब्यात भरायला सोपं पडतं. तर इथे बऱ्यापैकी चपात्या झाल्यात आणि थोड्या इकडे तिकडे केल्या की मग ते वाफ निघून जाते. आणि आता मी त्या मगाशी मी घाम फुटते असा याचा अर्थ हो की पाणी सुटतं, म्हणजे आता आपण बोलताना पटकन बोलून जातो. तर इथे बऱ्यापैकी चपात्या झालेत, आता मी त्या डब्यामध्ये भरून ठेवते आणि साईड कट माझी भाजीसुद्धा झाली, तीसुद्धा काढून घेते, जेणेकरून भांडी घासायला सोपं पडतं. आणि आता ह्या जवळजवळ टिफिनच्या प्लस आमच्याकडे मधुकरी येतात, जे आळंदीमध्ये मी राहते, तर मधुकरी हे शिक्षणासाठी जी मुलं असतात तर त्यांना आम्ही चपाती भाजी देतो आणि ते येतात आमच्या कॉलनीमध्ये मधुकरी म्हणून, तर त्यांच्यासाठी, तर त्यामुळे जास्तीच्या चपात्या कराव्या लागतात. कधी सकाळच्याच येतात शक्यतो ते लोकं, त्यामुळं त्यांच्यासाठी घरच्यांसाठी आणि टिफिनसाठी ह्या एवढ्या चपात्या कराव्या लागतात रोजच्या. आणि आळंदीमध्ये हे मधुकरी हे सगळीकडेच येतात, आमच्याकडेच असं नाही तर प्रत्येक घराघरामध्ये मधुकरी हे घ्यायला येतातच जेवण. तर आम्ही चपाती भाजी देतो. तर इथे चपात्या आता मी डब्यामध्ये ठेवून देते आणि साईड कट कोबीची भाजीसुद्धा झाली, आता ते सर्व काढून घेते म्हणजे घासायला सोपं पडेल. आणि स्वयंपाक झाल्यानंतर आता कुकरसुद्धा लावून घेतला आणि जी भांडी पडलेली आहेत चपातीचं पीठ जे परातीत मळलेलं ते, तर ते मी आधी सुरुवातीला भिजत ठेवलं होतं, जेणेकरून ते पटकन भांडी घासली जातात, चिकट डाग राहत नाहीत. कारण की तुम्हाला माहिती आहे चपातीचं पीठ हे चिकट असतं आणि ते परातीला राहतं, मग ते थोडं भिजत ठेवलं की भांडीसुद्धा पटकन निघली जातात. तर इकडे तर भांडी बऱ्यापैकी घासून झाली आणि आपला कुकरसुद्धा होतो आहे आणि साईड कट नॉर्मल नॉर्मल वट्टा पुसून घेतला. आणि तेवढ्या वेळामध्ये मला आरूचंसुद्धा आवरायला लागतं शाळेचं, तिला आंघोळ येते आणि थोडंसं वया चेकिंग करायला लागतात, काय नेते काय नाही ते पण बघावं लागतं. पोरांचं लहान असल्यामुळे तेवढ्या गोष्टी कराव्या लागतात आपल्याला. तर हे सकाळचं माझं तेच चालू असतं, तिच्या मागे स्वयंपाक आणि मधल्या वेळात मी कपडेसुद्धा भिजून घेते. तर हे सकाळचं रुटीन असतं माझं. आणि आता इथे कुकर बऱ्यापैकी आता होत आला आहे आणि आता मी फोडणी देणार आहे वरणाला. तर वरण फोडणी झाल्यानंतर वरणाला फोडणी दिल्यानंतर लगेच डबा भरून घेते, देवाचा नैवेद्य काढून ठेवते, कारण की मी सकाळचा देवाला नैवेद्य दाखवते सकाळ संध्याकाळ आमच्या मंदिराला. कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल आमचं मंदिर. तर इथे डबे छान भरून झालेत आणि वट्टासुद्धा क्लीन झालेत. तर हा फायनल मी वट्टा क्लीन करते, नंतर किचनमध्ये अजिबात नाही, डायरेक्ट जेवायच्या टायमाला. चला तर मग आता आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि पुन्हा कोणता व्हिडिओ तुम्हाला माझ्याकडून हवा असेल तर कमेंट करून विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.